पण काही भागडे या ठिकाणी बोंबलत फिरतात, या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या चर्चा करतात, पण आपण त्या चर्चेला आता उत्तर देण्याची गरज आहे. मला असं वाटतं आपण चोख त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आपण ठेवली पाहिजे. आपण का कुठपर्यंत गप्प बसणार आहे? जर खरं कोणाबद्दल टीका करतोय म्हणून विकासाच्या बाबतीत जर ठरलं तर या तालुक्यामध्ये इतका विकास झालेला आहे की अजून आपल्याकडं साहेब पालकमंत्री होते, आतापर्यंत कामं चालू आहे. पण या ठिकाणी सांगायचं तर ठरलं आपण टीका टिप्पणी अजून सध्या कोणाला करायची नाहीये, ती वेळ प्रसंगी आली तर करू. पण या ठिकाणी सर्व नेत्यांना कार्यकर्त्यांना विनंती करतो की हे साहेब ज्याला उमेदवारी देतील त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं अशी विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय महाराष्ट्र. यानंतर आमचे नगरपालिकेचे गटनेते माननीय म्हणून या ठिकाणी सातत्याने निवडणूक आता साहेबांची नाही आणि ती निवडणूक या ठिकाणी आपल्याला जिंकायची आहे आणि ती जिंकल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, म्हणून आपण या ठिकाणी ही सुरुवात केलेली. साहेबांचं योगदान भरपूर आहे. साहेबांनी या तालुक्याला काय काय दिलंय, काय काय विकास कामं केली ते साहेब त्या ठिकाणी सांगणार आहे. पण मला कार्यकर्त्यांना एक सांगायचं आहे, या ठिकाणी ही निवडणूक आपली आहे. या सिल्लोड नगरपालिकेचा विषय असेल किंवा जिल्हा परिषदचा विषय असेल, एक एक मतदारसंघामध्ये 10-10 5-5 जण इच्छुक आहे. पण या ठिकाणी ज्याला तिकीट मिळेल, ज्याला साहेब तिकीट देतील, आपण त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची गरज या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी साहेब तुम्हाला कुठे ऍडजस्ट करायचं ते करतील. साहेबांना कार्यकर्त्यांची जाण आहे, साहेबांना सर्व कळतं. पण या ठिकाणी आपणही आपल्या मतदारसंघामध्ये फिरत असताना आपण सर्व समाजाला घेऊन आतापर्यंत चाललेलो आहोत, पुढे आपण चालत राहणार आहोत. कारण की आपली साहेबांची शिकवणच ही आहे, कुठल्या जातीवर बोलत नाही, कोणत्या पंथावर बोलत नाही, कोणता.